माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काय चाललंय, झालं का चहा पाणी, जेवण बिवण बनवून झालं का? आणि माझं जेवण बनवायचं काम चाललेलं आहे. आणि आज बनवते शेवग्याची शेंग आणि ज्वारीच्या भाकरी, भात आणि मच्छी फ्राय करायची अजून. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30. माझा चहा झालेला आहे आणि आता लागले स्वयंपाकाला. तर भात भाकरी झालेल्या आहेत माझ्या. आणि आता भाजी बनवते, म्हणजे शेवग्याची शेंग बनवते. मसाला वाटून घेतला आहे आणि आता तेलामध्ये मस्तपैकी आता फ्राय करून घेते मसाला. मीठ वगैरे टाकलं आहे, हळद टाकली आणि इकडे शेंगा शिजवून घेतल्या शेवग्याच्या आणि इकडे मच्छी घेतली. आता ही पण फ्राय करते एका गॅसवर. इकडं मसाला चांगला आपण परतून घेतलेला आहे तेल सुटूपर्यंत. बरेच दिवस झाले शेवग्याची शेंग केली नाही, तर म्हणलं चला आज शेवग्याची शेंग करावं. मस्त परतला आता मसाला, तेल सुटलंय मस्तपैकी. आणि आता या शेंगा शिजवून घेतलेल्या ह्या टाकते मी त्याच्यामध्ये. आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा आपण करून घ्यायचा. आणि जास्त रस्सा पण चांगला नाही लागत शेंगामध्ये, जरा घट्टच पाहिजे तेव्हा छान लागतात त्या. कोथिंबीर वगैरे वाटलेली आहे आणि आता मिक्सरचं भांडं धुवून टाकते, पाणी थोडंसं रस्सा बनवते. पैकी आता जेवण तयार झालेलं आहे. शेवग्याची शेंग पण आपली तयार झालेली आहे, मस्तपैकी तरी वगैरे आलेली. आणि इकडे मच्छी पण फ्राय झालेली आहे. आता कोथिंबीर चिरून टाकायची भाजीमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते. शेंगीचं आपलं कालवण तयार झालंय. हे बघा, मस्त तरी आली छान अशी, काळ्या मसाल्यात बनवले, तरी आली मस्तपैकी. आणि इकडे मच्छी पण फ्राय झाली मस्त अशी, कडक अशी भाजलेली आहे. आणि मध्ये अशा चिरा पाडून घेतला आहे आणि मसाला भरून घेतला आहे त्याच्यामध्ये. तर अशा चिरा पाडल्या ना मध्ये तर मसाला असा मस्तपैकी जातो, मग ते आतमध्ये सपक लागत नाही काय नाही. त्याच्यामुळे अशा नेहमी चिरा पाडून घ्यायच्या मच्छी फ्राय करताना, मग तिखट याच्यात मसाला आपल्याला भरता येतो असा मस्त छान असं. तर मच्छी पण फ्राय झालेली आहे. अशी कोथिंबीर वरून टाकून घेतलेली आहे कालवणामध्ये. आणि तरी तर खूप छान आली, मस्तपैकी झालं आहे आता कालवण. आणि इकडं मच्छीवर पण कोथिंबीर थोडीशी टाकून घेतलेली आहे. तर कशी मच्छी फ्राय केली मस्त कडक अशी.
तर अशीच तुम्ही पण असे तळून घेत जा, फ्राय करून घेत जा. खूप छान अशी तळली आता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये, आवडली का? आता निवांत झाले, सगळं काम आवरलं मस्तपैकी. आता वाजले आहेत 8. बाहेरचं वातावरण बघा कसं दिसतंय, लाइटिंग लागली इकडं मस्तपैकी. तर चला आता उद्या पाणी येतंय का नाही ते टेन्शन आहे पुन्हा पाण्याचं पण. स्वयंपाक तर झाला, आता निवांत थोडासा आराम करते. तर चला कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की, आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली का तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय बाय, ठेवते.